विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha Aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. विदर्भातील खनिज संपत्तीचा उपयोग करून औद्योगिक विकास घडवावा, रोहित पारवे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. विदर्भातील नैसर्गिक साधन संपत्तीचा योग्य वापर करून औद्योगिक विकास घडवावा आणि स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाचे नागपूर जिल्हा कार्याध्यक्ष रोहित सुधीर पारवे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. उमरेड विधानसभा क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या उमरेड, भिवापूर आणि कुही तालुक्यात मोठ्या प्रमाणावर सोने, टंगस्टन, झिंक, चांदी आणि तांबे यासारखी मौल्यवान खनिजे उपलब्ध असूनही शासनाच्या उदासीनतेमुळे ते वापरात येऊ शकलेले नाहीत. खनिज साठ्याचा विकास होणार का? भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागाच्या GSI अहवालानुसार या भागात मोठ्या प्रमाणावर खनिज साठा आहे. झिंक 8.38 दशलक्ष टन, सरासरी 6.82% शुद्धतेसह. सोने आणि चांदी काही नमुन्यांमध्ये 15 ppm पर्यंत चांदी आणि मूळ सोने आढळले आहे. टंगस्टन 0.3 टक्क्यापर्यंत, तांबे 0.1% ते 0.6 टक्केपर्यंत. या खनिज संपत्तीचा उपयोग केल्यास राज्याच्या GDPमध्ये 50,000 रुपये कोटींपेक्षा जास्त वाढ होऊ शकते. तसेच उमरेड, भिवापूर आणि कुही परिसरातील 50,000 पेक्षा जास्त नागरिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. पर्यावरणपूरक खाणकामासाठी ठोस धोरण हवे. रोहित सुधीर पारवे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिलेल्या निवेदनात पुढील मागण्या केल्या आहेत. पर्यावरणपूरक खाणकाम धोरण आखावे. विशेष समिती नेमून उत्खनन आणि पर्यावरण संरक्षणाचा समन्वय साधावा. स्थानिक बेरोजगार युवकांसाठी खाणकाम प्रशिक्षण योजना सुरू करावी. मानव तथा वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी विशेष संरक्षणात्मक उपाययोजना राबवाव्यात. विदर्भातील संपत्तीचा उपयोग विदर्भातील जनतेच्या विकासासाठी करण्यात यावा, असे मत रोहित पारवे यांनी व्यक्त केले. रोहित पारवे यांनी Vidarbha Aawaj news चॅनलच्या माध्यमातून प्रतिक्रिया देत आपले मत व्यक्त केले, ते आपण पाहूया.
काल मी आपल्या राज्याचे लोकप्रिय व कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची मुंबई येथे भेट घेतली. या भेटीदरम्यान उमरेड तालुक्यात असेल, भिवापूर तालुक्यात असेल, कुही तालुक्यात असेल, इकडे आमच्या बाजूला भंडारा जिल्ह्यातील पवनी असेल, तुमसर असेल, इकडे रामटेक असेल, या भागामध्ये जीएसआयच्या सर्वेक्षणानुसार जे खनिज संपत्ती दडलेली आहे, जीएसआयच्या रिपोर्टनुसार सांगितलं जातं जवळपास 50,000 कोटी रुपयाचे खनिज संपत्ती या ठिकाणी सोनं असेल, टंगस्टन असेल, कॉपर असेल आणि इतर धातू या ठिकाणी या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहेत. आणि म्हणूनच मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींना काल भेटून विनंती केलेली आहे, ज्याप्रमाणे गडचिरोली एक स्टील हब म्हणून ते जागतिक दर्जाचं स्टील हब म्हणून विकसित करतात आहे, त्याचप्रमाणे उमरेड, भिवापूर, कुही तालुक्याचा हा भाग मिनरल हब म्हणून त्याने विकसित करावा, जेणेकरून या भागाचा विकास होईल, या भागातील युवकांच्या हाताला फार मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, या भागातील शेतकरी सुखी आणि समृद्ध आणि संपन्न होतील. आणि मला विश्वास आहे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी या विषयात सकारात्मकपणे लक्ष देतील आणि लवकरच या विषयाची उच्चस्तरीय बैठक घेऊन या विषयाला कशा प्रकारे मार्गी लावता येईल याकरिता देखील माननीय देवेंद्रजी प्रयत्न करतील, हा मला विश्वास आहे.
Welcome in
Om Vidya Niketan CBSE School.
Admissions are open. Session 25 to 26.